नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 8वी यामधील मराठी विषयाचा धडा 5वा सुरांची जादुगिरी याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर सुरू करूया प्रश्न उत्तरांना. पहिला प्रश्न आहे चौकटी पूर्ण करा. त्यामधील अ आहे गाणाऱ्या जात्याच्या आवाजाची वैशिष्ट्य आणि त्याचं उत्तर पाहूया. पहिलं वैशिष्ट्य आहे मंद, लयबद्ध व दमदार आवाज. दुसरं वैशिष्ट्य लिहूया, जात्यात घास घातल्यावर येणारा भरडा आवाज. तिसरं वैशिष्ट्य आहे पीठ होताना सौम्य सूर. आणि शेवटचं लिहूया, गळा मोकळा झाल्यावर जात्याने काढलेली कोमल व प्रसन्न सुरावट. अशा प्रकारे ही आवाजाची वैशिष्ट्ये आपल्याला लिहायची आहे. आता आ पाहूया, आसमंतात भरलेले संमेलन आणि हा तक्ता आपण आता पूर्ण करूया. आसमंतात भरलेले संमेलन शब्दांचे, सुरांचे आणि आवाजांचे. अशा प्रकारे हा तक्ता पूर्ण करायचा आहे. आणि आता आपण प्रश्न दुसरा पाहणार आहोत. एक किंवा दोन शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. पहिलं आहे खेडे जिथे विसावते ते ठिकाण निसर्गाची लढीवाळ मांडी. दुसरं आहे खेड्याला दिलेली उपमा रानफुले. आणि तिसरं आहे लेखकाने वर्णिलेले संगीताचे दुसरे वाद्य. याचं उत्तर आहे दळणाचे जाते. अशा प्रकारे आपल्याला एका शब्दात याची उत्तरे लिहायची आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा आहे का ते लिहा. त्यामधील अ आहे घरातल्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त होते कारण. उत्तर आहे अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकाव लाभतो. आणि यामधील दुसरं पाहूया, कंटाळलेले वासरू टाहो फोडते. याचं कारण लिहूया, ते दुधासाठी आसुसलेले असते. अशा प्रकारे प्रश्न तिसरा सोडवायचा आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न 4 पाहूया. खालील वाक्यांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. त्यामधील पहिलं आहे अ, पहाटेला पुरती जाग आली नव्हती. आणि याचं उत्तर लिहूया, अजून पूर्ण पहाट झालेली नव्हती. दुसरं वाक्य पाहूया, यामधील थोड्या वेळाने दिशांना आकार आला आणि याचा अर्थ लिहूया, प्रकाश पडल्यामुळे गर्द अंधार मंद झाला, त्यामुळे सर्व दिशातील झाडे झुडपे दिसू लागली. आता शेवटचं वाक्य आहे अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकाव लागला आणि याचा अर्थ आहे आई चिमणी पेटवते आणि जात्यावर दळू लागते तेव्हा चिमणीचा पिवळसर प्रकाश घरातल्या वस्तूंवर हळूहळू तरंगू लागतो. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवला आहे. आता पाहूया योग्य जोड्या लावा. यामध्ये अ गट आणि ब गट दिलेले आहे. आपल्याला आता याच्या जोड्या लावायच्या आहे. यामधील पहिलं आहे चिमण्यांची नाजूक चिवचिव म्हणजे जणू. याचं उत्तर आहे व्हायोलिनवर हलक्या हाताने तारा छेडाव्यात. दुसरं आहे सकाळचे हे संगीत. याचं उत्तर आहे वाद्यवृंदासारखे वाटते. तिसरं आहे एखादा पोपट या संगीतात आपल्या सुरांनी भर घालतो. चौथं आहे गोठ्यात बांधलेल्या जनावरांच्या गळ्यातला घंटा म्हणजे काचेच्या नाजूक बांगड्यांचा आवाज. आणि शेवट आहे कोंबड्यांचा कॉक कॉक असा ठेका धरणारा आवाज. अशा प्रकारे आपण जोड्या लावा लिहायच्या आहेत. आता प्रश्न सहावा पाहूया. आवाजाची सोबत ही संकल्पना तुमच्या शब्दात सांगा आणि याचं उत्तर पाहूया. खेड्यात विविध आवाज आपल्या सोबतीला असतात, तसेच ते शहरात नसतात. उदाहरणार्थ दळण्याचे जाते, गोठ्यातील गायी, बकऱ्यांचा आवाज इत्यादी आवाज खेड्यात ऐकायला मिळतात. पहाटेपासून हे आवाज सुरू होतात, ते रात्री उशिरापर्यंत आपली सोबत करतात. अशी ही आवाजाची बाब ही संकल्पना आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, दैनंदिन जीवनात सकाळच्या वेळी तुमच्या कानावर पडणाऱ्या आवाजांचे वर्गीकरण करा. हा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. आता पाहूया पहिलं ऐकावेसे वाटणारे आवाज आणि त्यामध्ये कोणते आवाज आहे ते पाहूया. चिमण्यांची चिवचिव, गायीचे हंबरणे, कोकिळेचा आवाज आणि शाळेतील प्रार्थना हे आपण ऐकावेसे वाटणारे आवाज पाहिले. आता आपण त्रासदायक वाटणारे आवाज यामध्ये लिहूया. मिक्सरचा आवाज, कावळ्याचे ओरडणे, कुत्र्याचे भुंकणे, गाडीचे हॉर्न. अशा प्रकारे हे वर्गीकरण आपण लिहायचं आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न आठवा आहे, भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्य शोधून लिहा. आपल्याला इथे उदाहरण दिलेलं आहे आणि ह्या उदाहरणाप्रमाणेच आपल्याला पाठातील वाक्य शोधून लिहायचे आहे. चला तर मग पाहूया आपण याचं उत्तर. पहिलं वाक्य आहे, खेड्यातला दिवस हा जणू पायात आवाजांचे अलंकार घालून जन्माला येत असतो. दुसरं आहे, पहाटेला पुरती जाग आलेली नसते. आणि तिसरं आहे, अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकाव लाभलेला असल्याने घरातल्या साऱ्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त झालेले असते. आता आपण व्याकरण यामधील पुढचा प्रश्न पाहणार आहोत. पाठाआधारे विशेष्य आणि विशेषणाच्या जोड्या लावा. आपल्याला येथे काही शब्द दिलेले आहेत आणि आपण आता त्याच्या जोड्या लावूया. हा तक्ता आपण पूर्ण करणार आहोत. चला तर पाहूया याचं उत्तर.
या शब्दांचं तुम्हाला वर्गीकरण करून जोड्या लावून दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित अशा लिहायच्या आहेत. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. आ हा प्रश्न आहे तक्ता पूर्ण करा. यामध्ये शब्द, त्याचं सामान्य रूप आणि विभक्ती प्रत्यय लिहायचा आहे. प्रत्येक शब्दाचं सामान्य रूप आणि विभक्ती प्रत्यय तुम्हाला येथे दिलेला आहे. तक्ता व्यवस्थित आखून तो अशा प्रकारे लिहायचा आहे.
आता पुढचा प्रश्न आहे चर्चा करूया. हा प्रश्न लिहायचा नाही, तुम्ही वर्गात मित्रमैत्रिणींबरोबर याची चर्चा करायची आहे. आता पुढचं पाहूया व्याकरणामधील खालील वाक्य वाचून उत्तरे लिहा. मी पत्र लिहितो. यामध्ये अ आहे लिहिणारा तो कोण, आपल्याला इथे कर्ता लिहायचा आहे. याचं उत्तर येतं मी. मी हा कर्ता आहे. कर्म पाहूया, लिहिणे जाणारे ते काय, मग कर्म येईल आपलं पत्र. आणि शेवटचं वाक्यातील क्रिया कोणती, लिहितो. लिहितो हे झालं क्रियापद. हे आहे याचं उत्तर.
आता पुढचा प्रश्न आहे वाक्याच्या शेवटी येणे या क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पुन्हा लिहा. तुम्हाला येथे 4 वाक्य दिलेली आहे आणि याचं उत्तरही मी तुम्हाला देते, ते वहीत व्यवस्थित लिहून घ्या. मी शाळेतून आत्ताच आलो, ती शाळेतून आत्ताच आली, रवी शाळेतून आत्ताच आला, विद्यार्थी शाळेतून आत्ताच आले. अशा प्रकारे हे पूर्ण करायचं आहे. अशाच प्रकारे आपण क्रियापदाचं योग्य रूप वापरून ही वाक्य पूर्ण करायचे आहे. त्याचंही उत्तर तुम्हाला दिलेलं आहे, ते व्यवस्थित वाचून लिहून घ्या. पूर्ण वाचून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. हा उतारा दिलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला विरामचिन्हाचा उपयोग करायचा आहे. याचंही उत्तर दिलेलं आहे, ते व्यवस्थित पहा आणि परत लिहा. चला तर मग परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.